नमस्कार, Republic मध्ये आपलं सर्व स्वागत. मी संतोष. आज 2 दिवसाखाली कंधार तालुक्यातील घोडज या गावचे लोहा आणि मुखेड या लोह्याहून मुखेडला जाणारा जो रस्ता आहे हायवे घोडज येथे आपले व्यंकटी तेलंगे आणि त्यांची आई इंदरबाई तेलंगे यांनी 2 दिवसाखाली यांचा शेतातून रस्ता गेला होता. ते आमची जमीन रस्त्यात जात आहे म्हणून त्यांनी 4 वर्षापासून हा रस्ता अडवलेला आहे. तर या ठिकाणी ज्यावेळेस संबंधित इंजिनियर असतील किंवा बांधकाम विभागाने त्यांना रस्त्याचं काम चालू केलं असता त्यांना रोखवलं. यांनी रोखवल्यानंतर अधिकाऱ्यांनी काम बंद न करता काम चालू ठेवलं. यांनी या रागाच्या भरामध्ये त्यांच्या आईने विष प्राशन केले. 2 दिवसानंतर कंधारून नांदेडला इथं सिव्हिल हॉस्पिटलला हलवण्यात आले विष्णुपुरी येथे. या ठिकाणी आईची तब्येत चिंताजनक आहे, तरी आपण यांच्याशी विचारून घेऊया आमच्या आईची तब्येत कशी आहे आणि प्रशासनाचे बांधकाम विभागाचे कोणी या ठिकाणी आले होते का आणि या ठिकाणी विचारपूस झाली का, आपण हे विचारून घेऊया.
माझा भाऊ एकटा आहे, आम्ही 5 जणी बहिणी आहोत आणि वडील नाही, कोणीच नाही. माझ्या भावाला आणि माझ्या आईला की नाही जबरदस्ती त्यांनी विष पाजवायचा प्रयत्न केले तर, आणि माझ्या जर आईला काही ना काही झालं तर आम्ही त्याला सोडणार नाही.
लेखी आश्वासन दिले होते कलेक्टर ऑफिस पाशी मी उपोषणाला बसलो होतो. त्यावेळेस मला लेखी आश्वासन दिले की बाबा तुम्हाला माझ्या शेतीच्या बाजूने गॅबिन वॉल बांधून देऊ. मी त्यावेळेस अर्ज केला साहेब की माझी 50 फुटाच्या वर जमीन तुम्ही घेतली, तर ते जोशी साहेब म्हणले बाबा 50 फुटाच्या वर आम्ही तुमची जमीन घेतली नाही. 50 फुटाच्या तिथं मला जाग्यावर नेऊन दाखवली की एक 55 फूट जागा म्हणजे त्यानं खोदकाम केली, असं त्यानं माझी लेखी आश्वासन दिलं. लेखी आश्वासन देऊन मला 2022 मध्ये आणि काल म्हणताना अचानकपणे कुठलीच खबर न देता पोलीस प्रोटेक्शनचं मला कुठलीही माहिती नसताना तिथं पोलीस प्रोटेक्शन आणून आम्हाला न सांगता काम करत होते. त्यावेळेस आमची आई आणि मी आडवा गेल्याच्या वेळेस तर हे पोलीसवाल्यांना सरळ आमच्या आईला काय म्हणलं, बा तुला काय करायचं कर. मी म्हणलो साहेब आम्हाला एखादी तुम्हाला दिलेलं पोलीस प्रोटेक्शन त्यानं मागितले ना तर आम्हाला त्याचा एक कागदी पुरावा द्या, तर आम्ही इथून जाता. तर त्यानं म्हणले बा तुला काय करायचे ते कर, आम्हाला तुला दाखवता येत नाही पोलीस प्रोटेक्शन. म्हणल्याच्या नंतर मग आईनं तसं म्हणलं तर बहिणीला अशी काहीतरी विचित्र असे बोलले, त्यामुळं आमच्या आईला सहन न झाल्यामुळं विष प्राशन केली. परत आम्ही
सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे अभियंता आहेत सुमित पाटील, आता हे काल प्रकरण सगळं झाल्यानंतर त्यांनी काही तुम्हाला लेखी कुठलं दिले का की आम्ही तुमचे हे सगळे जे काही समस्या आहे ते दूर करू किंवा काहीतरी कुठलं आश्वासन दिलेलं आहे का तुम्हाला त्यांनी?
आतापर्यंत आमच्या आईला 10 म्हणजे तिसरा दिवस आहे, बांधकाम विभागाकडून कुठलंही पत्र नाही ना त्याची आम्हाला भेट नाही आणि कोणता कॉल आलेला नाही. त्यानं उलट आमचं एवढं नुकसान होऊन सुद्धा त्यानं पोलिसाला सुद्धा पाठवलं नाही की आमच्या आईचं बयान घ्यायचं नाही तर कोणाला पाठवलं. त्यानं उलट त्यानं असे म्हणते की बाबा तुम्ही शासकीय कामात अडथळा आणून आमच्यावर गुन्हा दाखल केला, कारण आम्ही शेतकरी असून सुद्धा आमच्यावर गुन्हा दाखल करता. मी 4/1/2020 मध्ये पोलीस स्टेशनला एक अर्ज केलं होतं, माझ्या बहिणीला शारदा कंस्ट्रक्शन वाल्यानं छेडछाणी केली, तर त्याच्यावर त्याने पोलीस स्टेशनवाल्यानं ऑब्जेक्शन घेतलं नाही. त्याच्या व्यतिरिक्त दोन बाऱ्या मी दिलं. काल सुद्धा बहिणीला असं शिवीगाळ केले, असे विचित्र बोलले. माझ्या आईला सहन झालं नाही आणि मला सहन झालं नाही. पोलीस प्रोटेक्शन असताना सुद्धा आम्हाला विष कसं पिऊ दिलं त्यानं? हा, पोलीस प्रोटेक्शन जनतेसाठी असते काय मारण्यासाठी असते का? पोलीस प्रोटेक्शन एवढ्यासाठी आलतं का फक्त बांधकाम विभागासाठी चालतं का? आमचं रक्षण करायचं नव्हतं का त्याला? त्याच्या देखत आम्हाला विष पिणं म्हणजे त्यानं मुद्दाम म्हणले की बाबा तुम्ही विष पिया. आम्ही विष पजतो, त्यानं आमच्या जवळ आले नाहीत. विष पिऊन आमची आई खाली पडल्याच्या नंतर पोलीसवाल्याने त्याने उचलून आमच्या आईला नेलं.
यानंतर तुमची काय भूमिका आहे? यानंतर तुम्ही काय कुठला त्यांचे संपर्क साधण्याचा प्रयत्न केला का? तुमच्या आईची तब्येत कशी आहे?
माझ्या आईची तब्येत खूप बिकट आहे, त्यामुळे आणि मी काही त्यांच्याशी संपर्क साधला नाही आणि त्याने माझ्याकडे पण संपर्क साधलेला नाही.
भूमिका काय राहणार आहे?
पुढची भूमिका आता एवढी जरी आईची जर समजा तब्येत बरी नाही झाली तर माझ्या आईचं बरं वाईट जर झालं तर पोलीस प्रशासन आणि ब्याऐंशीचे सुमित पाटील हे जबाबदार असतील.